राईट्स क्राईम सेंटर ही संघटना आपली महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये वर्किंग करत आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये वर्किंग करत असताना सुद्धा मी जाफरी सरांना बोललो की बुवा धाराशिव जिल्हा पण सुद्धा मला इकडे घ्यायचा आहे, तिथं माझी संघटना बनवायची आहे. म्हणून मी जाफरी सरांना सतत फोनवरती पाच सहा महिन्यापासून कंटिन्यू बोलत होतो या संघटनेबद्दल. जिथं पोलीस कर्मचाऱ्यांवर जे अन्याय होतात, एक सर्वसाधारण व्यक्तीवर सुद्धा अन्याय होते, त्याची बाजू कोणी घेत नाही. त्याकरिता मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका, जिल्हा, ग्रामीण भाग पिंजून काढला की खरोखरच एखाद्या सर्वसामान्यांना न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी मी संघटनेचं काम मनापासून प्रामाणिकतेपणे मी काम करत आहे. म्हणून आज मला तुमच्या येरमाळ्यामध्ये जी संधी मिळाली इथं सेवा करण्याची, मी त्याच्यापासून त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथंच माझे दोन शब्द मी थांबवतो.